या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी आपले मनापासून स्वागत करतो आपण पहिल्याच वर्षी आदरणीय पवारसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त शरद कृषी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे इथून पुढं आपण साधारण बारा डिसेंबरलाच हा कृषी महोत्सव पुढच्या वर्षी पासून आयोजित करणार आहोत हा कृषी महोत्सव तेरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत तहसीलदार कचेरीच्या शेजारी चालू राहणार आहे आणि या कृषी महोत्सवाचे उद्घाटन आमचे नेते आदरणीय रोहितदादा पवार यांच्या हस्ते संध्याकाळी तेरा तारखेला चार वाजता होणार आहे त्यानंतर चौदा तारखेला आपण या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि पंधरा तारखेला खास शेतकऱ्यांसाठी आपण जे आहे तंत्रज्ञान आहे ऊसाच्या बाबतीमध्ये आपल्या जिंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊस आहे आणि जर हे आय तंत्रज्ञान जर आपण शेतकऱ्यांनी वापरलं तर त्यात शास्त्रज्ञांच्या म्हणण्याप्रमाणे एकशे साठ टनापर्यंत त्याचं उत्पन्न निघू शकतं आणि हे आय तंत्रज्ञान वापरायसाठी एका शेतकऱ्याला साठ हजार रुपये खर्च येतो त्याच्यामध्ये पाण्याचं नियोजन खताचं नियोजन जमिनीचे जे सुपिकता असते ती सगळी तपासून घेतली जाणार परंतु बारामती आग्रोनी यासाठी एक मोठी सवलत जाहीर केली आहे फक्त शेतकऱ्यांनी अडीच हजार रुपये भरायचे आणि वरले जे सरकार जो खर्च आहे तो बारामती आग्रो करणार आहे तरी मला इंदावर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याबाबत विनंती करायची की आपण जास्तीत जास्त फायदा या हे आहे तंत्रज्ञानाचा वा करून आपण आपल्या शेतीतील जे ऊस उत्पादन आहे ते वाढवावं दुसरं आपण या ठिकाणी केळीच्या बाबतीमध्ये पंधरा तारखेला एक तासाचं चर्चा सत्र केवलेलं आहे ते केळीच्या लागवडीपासून ते केळी काढणीपर्यंत ते, के ते धनश्री आग्रोचे एक पाटील साहेब आहेत ते ह्या बाबतीत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर आपण केळीची लागण केली तर साधारण ती म्हणले आम्ही साठ किलो वर्णाचा घड आपण इंदापूर तालुक्याला शेतकऱ्याला काढून देऊ मी सुद्धा गेल्या वर्षी जैन जी कंपनी जी नाईन कंपनीची जैनची केळी लावली होती तर साडेतीन अकरामध्ये मला त्या मानाने भरघोस उत्पादन मिळालं साधारण सव्वाशे टन केळी त्यामध्ये जाईल आणि मला बाजार सव्वीस सत्तावीस रुपयाचा गावला आणि पंचेस किलोपेक्षा जास्त वजनाचा घड आम्हाला त्याची वजन आली तर त्या पाटील पाटील साहेबांचा सुद्धा आपण या ठिकाणी एक चर्चा सत्रामध्ये एक तास लेक्चर ठेवले त्यानंतर गोदरेज कंपनी त्यांच्या मार्फत जो आपल्याकडं गायांचा गाभण राहण्याचा काळ हा वाढत चाललेला आहे आणि मग कधी कधी दोन दोन तीन तीन वेळा आपल्याला त्या गायीवर प्रयोग करावा लागला तर त्यानंतर ती गायी गाभन राहते त्याच्यासाठी सात दिवसाचा एक गर्भ बाहेर तयार करणार आणि तो गर्भ गायीच्या पिशवीमध्ये सोडणार आणि त्याच्यापासून जी पुढं उत्पत्ती गायी होईल त्या गायीचं दूध साधारण पंचेचाळीस लिटर पर्यंत निघल असा त्या गोदरेज कंपनीचा अंदाज आहे आणि त्यांचं एक आपण ह्या पंधरा तारखे पंधरा तारखेच्या दिवशी एक चर्चासत्र ठेवलेलं आहे या चर्चासत्रासाठी आपल्या नेते आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब आणि राजेंद्रदा पवार हे त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत सोळा तारखेला आपण ह्या प्रदर्शना सकाळी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम बारा वाजता आपण चालू करणार आहोत साधारण सुप्रियाताई आणि अमोल कोल्हे साहेब हे साधारण दोनच्या आसपास इंदापूरमध्ये येतील आणि त्यानंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार विचार मंचाच्या वतीनं या इंदापूर तालुक्यामध्ये चित्रकला आणि निबंध स्पर्धा ह्या हो ठेवलेल्या होत्या त्याचा बक्षीस उदरणाचा कार्यक्रम आदरणीय ताईंच्या असते आदरणीय साहेबांचे असते या ठिकाणी ठेवलेला आहे आणि या ठिकाणी आतापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉलचं बुकिंग आहे आणि अजून काही ज्यांना ह्यासाठी बुकिंगसाठी संपर्क करायचा असेल त्यांनी मॅनेजमेंट बाय युटिलिटी इन्व्हेंट्स पुणे इव्हेंट्स पुणे स्टॉल बुकिंगसाठी त्यांनी नव्वद शहाण्णव पस्तीस पंचावन्न एक्केचाळीस आणि पंचाहत्तर चौसष्ट नव्वद नव्वद एक्क्याण्णव शिंदेसाहेब यांच्याशी संपर्क साधावा यासाठी या कृषी प्रदर्शनासाठी दूधगंगा असेल बारामती आग्रो असेल नेचर डिलाईट सोनाई ग्रुप यांनी सहकार्य केलेले तरी उद्याचा जो कृषी महोत्सव आहे तो जास्तीत जास्त यशस्वी करण्यासाठी सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला सहकार्य करावं अशी पण मी सर्वांना या बाबतीमध्ये विनंती करत आहे आणि आपण याच्यामध्ये अजून काही नवीन नवीन करण्याचा प्रयत्न आम्ही चौदा तारखेला ठेवलेला आहे त्याच्यामध्ये अजून आम्हाला काय ॲड करता येते का ते सुद्धा आम्ही चौदा तारखेला आणि सतरा तारखेला हे दोन कार्यक्रम आयोजित करणार आहोत आणि त्यासाठी माळशेरचे आमदार उत्तमराव जानकर यांची आपण वेळ मग चौदाला घ्यायची का सतराला त्यांच्या सोयीनंतर ते आपल्याला वेळ जानकर साहेब देणार आहेत आणि हे कृषी प्रदर्शन एक नवीन इंदापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काहीतरी उत्पादन वाढीसाठी फळबागा असतील इथं केळी असल ऊस असल ह्याच्यामध्ये जे नवीन नवीन तंत्रज्ञान आज जगामध्ये विकसित होते ते सर्व तंत्रज्ञान या ठिकाणी आपण पंधरा तारखेला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत आणि याच्यासाठी वरील सर्व के व्ही केचे काय अधिकारी येणार आहेत काही धनश्री अग्रोचे अधिकारी येणार आहेत काही जैन कंपनीचे अधिकारी येणार आहेत आणि गोदरेज कंपनीचे काय अधिकारी येणार आहेत तर यासाठी आपण सर्वांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य सा करावं हे एवढी विनंती करतो आणि थांबतो काही प्रश्न का काय बोलते पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे इंदापूर तालुक्यातील शेतीच्या उत्पन्नाला पशुधनाच्या उत्पन्नाला कलाटले देणारा हा कृषी प्रदर्शन आहे आणि यामुळं शेतकऱ्यांच्या आणि दूध उत्पादनात फार मोठी वाढ होणार आहे आणि एक आगळं वेगळं प्रदर्शन आपल्या जवळच म्हणजे आपल्याला लांब जायची गरज नाही आपल्या तालुक्यात होत आहे की शेतकऱ्यांचा जाणता राजा ज्यांनी आपलं आयुष्य शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी खर्ची घातलं ते देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब यांच्या नावाने हे प्रदर्शन होत आहे आणि या प्रदर्शनाला प्रसिद्धी मिळावी त्याचा उपयोग आपल्या भागातील शेतकरी बंधूंना व्हावा त्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं या प्रदर्शनासाठी आपण प्रसिद्धी द्यावी आणि शेतकऱ्यांपर्यंत तुमच्या माध्यमातून हे कृषी प्रदर्शन तेरा ते सतरा आहे या कृषी प्रदर्शनाला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी ही मी आपल्याला विनंती करतो प्रदर्शन मोफत काय ना प्रदर्शन येणाऱ्या प्रेक्षकांना किंवा शेतकऱ्यांसाठी मोफत असणार आहे आपण या ठिकाणी बचत गटासाठी वीस स्टॉल मोफत ठेवलेले आणि शेतकऱ्यांसाठी काय म्हणतात एंट्री फ्री कृषी फ्री। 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 प्रदर्शन फ्री आहे आणि या कृषी प्रदर्शनामध्ये जवळजवळ या कृषी प्रदर्शनाचा आमचा वेगळा आहे की नव्वद टक्के कृषी प्रदर्शनाचा हेतू असा आहे की याच्यामध्ये आपल्याला शेतकऱ्याचं उत्पादन कसं वाढेल याच्याकडेच आपण याच्या कृषी प्रदर्शनाचा अक्कल ठेवलेला आहे हे कृषी प्रदर्शन शंभर फुटी रोड नवीन तहसीलदार कचेरी शेजारी असं या प्रदर्शनाचं ठिकाण या ठिकाणी ठेवलेलं आहे बापू राष्ट्रवादी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आयोजित हा कार्यक्रम दिसतोय पण तुमच्या आता सगळी जुनीच टीम दिसते तर नवीन टीमचं तुमचं काय बिघडलंय का बरोबर आहे की त्यांचा फोटो आहे त्याच्या काही काय आपण साहेब विधायक काम आहे कार्यक्रमाला ये मंडळी बघायचा हर्षवर्धन पाटलांचा फोटो यांचा फोटो आहे रोहित पाटील आहेत परत दूध गांगा आहे आपल्याबरोबर सोनाई आहे नेचरला आपण याच्यात पक्षी करून ना आणता आपण आपलं उत्पन्न वाढीसाठी जे काय करायचं ते नाही दिवशी फरक नाही पण पंधरा तारखेला हर्षोधन पाटील साहेब हे दिवसभर या ठिकाणी थांबणार आहेत हे शेतकऱ्याचं जे चर्चासत्र आहे त्या चर्चासत्राला हर्षोधन पाटील साहेब पंधरा तारखेला दिवसभर दिवसभर उपस्थित आहेत ते चर्चासत्र होईल नंतर त्यांना सोळा तारखेला सतरा तारखेला त्यांचं बाहेर कार्यक्रम कॉम्प्लेट च उद्घाटन बापू नाही त्याला बाबुंच असते घरी जाऊन घेतलेलं आहे त्यांना पूर्ण कार्य केलेलं आहे त्यांचे कार्यक्रम जी आज फक्त आपला हायस्टॉलच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे अतिशय छोटासा कार्यक्रम आहे त्याला तुम्ही तुम्ही आमचे मित्र आहेत सगळे तुम्ही याला चांगली प्रसिद्धी द्याल आज जी आम्हाला खात्री आहे म्हणून तुम्हाला सगळ्यांना आवर्जून या आनंदात या विधायक कामात तुम्ही सहभागी व्हावं म्हणून बोलवलंय आपण छोटा कार्यक्रम हिचं काय ह्याला बोलवलं नाही ती गर हजर ह्याचा काही विषय नाही सगळे सगळे बरोबर आम्ही सर्वजण एक मताना हा कार्यक्रम यशस्वी शरद पवार साहेबांची तब्येत आता जर ती असली आणि आम्ही साहेबाला भेटणार आहेत शक्यतो वकील साहेब तिथली तिथं जवळ जाऊन भेटण्याचा बारामतीला आलं तर प्रयत्न करतील आणि जर आम्ही साहेबाशी चर्चा करू जर साहेब जर आलं तर अतिशय सोनोनी के पिळ होईल माझ्या माहितीनुसार पंधरा तारखेला येणार आहे पंधरा तारखेला पहिल्यांदाच दोन कृषी महोत्सव होत आहेत कसं बघता राजकारण कशाचे हो? राजकारण राजकारण काय आपण शेतकऱ्यांसाठी आम्ही ह्या वर्षीपासून प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम घेणार म्हणजे आम्ही दोन होते का तिसरं होते का ह्याच्याबद्दल आमचं काहीच मत नाही फक्त शेतकऱ्यांमध्ये प्रगती व्हावी शेतकऱ्याचं उत्पन्न वाढावं हे यासाठी जेवढं नवीन तंत्रज्ञान या प्रदर्शनामध्ये वापरण्यात येईल तेवढं आम्ही वापरण्याचा प्रयत्न करणार